घरातील म्हाताऱ्या आजी आजोबांना आपण अनेकदा पानं खाताना पाहिले असेल. अशा या हिरव्यागार पानाला खायचे पान, विड्याचे पान किंवा नागवेलीचे पान देखील म्हटले जाते. हे खायचे पान आपण खाण्यासाठी किंवा अनेक शुभ कार्यात वापरतो. परंतु या पानाचा वापर फक्त तेवढ्यापुरताच मर्यादित न राहता आपण चक्क त्वचेच्या अनेक समस्या कमी करण्यासाठी देखील याचा वापर करू शकतो. आपल्या त्वचेवर अनेकदा वेगवेगळ्या कारणांमुळे पिंपल्स येतात. तसेच या पिंपल्सचे काळे डाग त्वचेवर पडतात. इतकेच नव्हे तर अनेक स्किन प्रॉब्लेम्स होतात. या वेगवेगळ्या प्रकारच्या स्किन प्रॉब्लेम्सवर उपाय म्हणून हे नागवेलीचे पान फारच असरदार ठरते. नागवेलीचे पान अनेक स्किन प्रॉब्लेम्सवर असरदार असले तरी त्वचेवरील पिंपल्स, काळे डाग कमी करून त्वचेचा रंग उजळ करण्यात अधिक फायदेशीर ठरते. त्वचेसाठी नागवेलीच्या पानांचा वापर कसा करायचा आणि कोणत्या स्किन प्रॉब्लेमसाठी ते फायदेशीर आहे ते पाहूया. पिंपल्स कमी करण्यासाठी विड्याच्या पानामध्ये दाहक विरोधी आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे पिंपल्स दूर करण्यासाठी फायदेशीर ठरतात. करा. तयार पेस्टमधील जास्तीचे पाणी काढून उरलेला पानाचा चोथा थेट पिंपल्सवर लावून घ्यावा. याचबरोबर तुम्ही या पानाच्या पेस्टमध्ये चिमूटभर हळद आणि ॲलोवेरा जेल देखील मिक्स करू शकता. आता ही पेस्ट पिंपल्सवर लावून वीस मिनिटे तशीच राहू द्या. नंतर चेहरा धुवा. या उपायाने पिंपल्स कमी होऊ लागतील. त्वचेवरील डार्क स्पॉट कमी करण्यासाठी पिंपल्ससोबतच त्व त्वचेवरील डार्क स्पॉट कमी करण्यासाठी देखील नागवेलीचे पाने अतिशय फायदेशीर ठरतात. त्वचेवरील पिंपल्स गेल्यानंतर त्वचेवर त्याचे काळे डाग राहतात. हे डाग घालवण्यासाठी नागवेलीच्या पानांचा हातांनी दाब देत चुरा करावा. त्यानंतर यात चमचाभर मध घालावे. असे पानं आणि मधाचे मिश्रण एकत्रित करून काळ्या डागांवर लावावे. यामुळे त्वचेवरील पिंपल्सचे काळे डाग कमी होण्यास मदत मिळते. काळवंडलेली त्वचा उजळ करण्यासाठी विड्याच्या पानांचा फेस पॅक अनेक प्रकारे वापरला जातो. विड्याच्या पानांच्या पेस्टमध्ये एक टेबलस्पून तांदळाचे पीठ मिसळा. ते चेहऱ्यावर लावा आणि थोडे कोरडे होऊ द्या. कोरडे होताच आपले हात ओले करा आणि गोलाकार हालचालीने मालिश सुरू करा. चार ते पाच मिनिटे स्क्रब केल्यानंतर साध्या पाण्याने चेहरा स्वच्छ करा.
चार ते पाच दिवसात तुम्हाला स्वतःहून फरक दिसू लागेल. उन्हामुळे काळवंडलेल्या त्वचेचा रंग उजळण्यासाठी ह्या विड्याच्या पानांचा उपाय फायदेशीर ठरतो.